नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत तर कोरफडी संदर्भात थोडीशी माहिती आणि ते कशी वापरायची, कोरफड कशी वापरायची या संदर्भात थोडीशी थोडक्यामध्ये मी माहिती देणार आहे. कारण की ऑलरेडी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी बऱ्याच ठिकाणी सांगितलेलं आहे की कोरफडीचा वापर जो आहे तो कसा करायचा. तरीसुद्धा काही ताईने प्रश्न केलेला आहे की ताई कोरफड जे आहे म्हणजे ॲलोवेराचं जे पान असतं ते डायरेक्ट आपण केसांना कसं लावू शकतो, ते हानिकारक ठरेल वगैरे बरेच प्रश्न. तर ताई नो, मी जे पण शेअर करते तुमच्याशी ते स्वतःवरती ट्राय केल्याशिवाय अजिबात शेअर करत नाही, डायरेक्ट असंच कधीच सांगत नाही. बऱ्याच ताईंना माहीत आहे की मी स्वतःवरती ट्राय करते आणि त्यानंतर तुम्हाला ती माहिती देते. पण आता बऱ्याच ताई ज्या आहेत त्या नवीन आपल्या चॅनलवरती असतात, त्यांना डिटेल माहिती नसते आपल्या चॅनल संदर्भात. त्या ताईंसाठी सांगते की ताईंनो, मी सगळं काही जे आपण रेमेडी शेअर करते ते स्वतःवरती ट्राय केल्यानंतरच करते आणि त्यामुळं म्हणते या प्रश्नाचं जे उत्तर आहे म्हणजे की डायरेक्ट कोरफड आपण केसांना लावू शकत नाही, ती हानिकारक असते असं ज्या ताईने मला कमेंट केलेली आहे त्यांच्यासाठी सांगते. ताई तुम्ही डायरेक्ट कोरफड जे आहे, कच्ची कोरफडीचं जे पान आहे ते डायरेक्ट केसांना लावू शकता. फक्त करायचं काय आहे की आपल्याला कोरफडीचं जे पान आहे ते व्यवस्थित धुवून घेणं महत्त्वाचं आहे, कारण की यामध्ये जो पिवळा द्रव असतो पानामध्ये तो जाणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. पूर्वीच्या सुद्धा व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, या पानामध्ये जो पिवळा द द्रव असतो तो आपल्याला विषाचं काम करेल, आपले उलटे केस जे आहे ते खराब करेल. त्यामुळं हे पान जे आहे ते धुणं खूप महत्त्वाचं आहे आणि धुतल्यानंतर मात्र ही जी कोरफड आहे ती तुम्ही डायरेक्ट लावू शकता. एवढी शंभर टक्के गॅरंटीने मी सांगू शकते की कुठलाही दुष्परिणाम याने होणार नाही. पण लक्षात ठेवायचं आहे की कोरफड जे आहे, कोरफडीचं जे पान आहे व्यवस्थित धुणं खूप इम्पॉर्टंट आहे. नाही म्हटलं तर पाण्यामध्ये टाकून ठेवा तुम्ही दहा पंधरा मिनिटासाठी आणि त्यानंतर मग हा जो गर आहे कोरफडीचा लावू शकता. आता बऱ्याच ताई म्हणतात की कोरफडीचा म्हणजे जे पान आहे असं तुम्ही ज्या पद्धतीने लावता त्या पद्धतीने लावणं चांगलं चांगलं की कोरफडीचं जे जेल आहे ते लावणं चांगलं. तर मी तर नेहमीच तुम्हाला सांगत आलेली आहे की कोरफडीचं पान या पद्धतीने धुवून या पद्धतीने कट करून आतला जो गर आहे डायरेक्ट केसांवरती लावला, म्हणजे ज्यूस वगैरे त्याचं न बनवता, जेल न बनवता असं डायरेक्ट जर लावला तर याचे फायदे जास्त होणारे आहेत. कारण की जेव्हा आपण याचा मसाज करतो तेव्हा प्रॉपर पद्धतीनं सगळ्या केसांना याचं जेल जे आहे ते लागतं आणि आपल्या केसांना याचे भरपूर सारे फायदे होतात. म्हणजे केस गळती असेल, कोंडा असेल, कोंडाची जी समस्या असते ती असेल, केसामध्ये चमक नसेल, केस रुक्ष झाले असतील किंवा केस खूप जास्त गळत असतील म्हणा, किंवा केस वाढतच नसतील आणि तुमचे केस खूप कर्ली असतील तर मग हे जे कोरफड आहे अशा पद्धतीने लावणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, जे की मी आता तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर बघा या पद्धतीनं जेल याचं निघतं आणि हे हे जे पान आहे तुम्ही डायरेक्ट केसांवरती आता अप्लाय करू शकता, कुठलाही दुष्परिणाम होणार नाही, तुम्हाला फायदाच मिळणार आहे. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला हे कोरफड जे आहे ती लावल्यानंतर भरपूर सारे फायदे मिळतात. हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत की कोणकोणते फायदे मिळतात. पण जो पण प्रश्न होता की डायरेक्ट लावताच येत नाही कोरफडीचं पान, तुम्ही लावू शकत नाही, जेल वगैरे करूनच लावू शकता, असं ज असं असं ज्यांच्या पण मनामध्ये शंका असेल त्या ताईंना आता लक्षात आलं असेल की कोरफडीचं जे पान आहे धुवून लावल्यानंतर किती भयंकर फायदे मिळतात आपल्याला. तर बघा, या पद्धतीनं मी नेहमी लावत असते कोरफड. जेव्हा पण मला गरज वाटते की केस थोडेसे रुक्ष झा रुक्ष झालेले आहेत, केसांमध्ये थोडासा म्हणजे कोंडा झालेला आहे, जेव्हा पण मला गरज वाटते तेव्हा मी याच पद्धतीने शक्यतो लावत असते. कधीतरी जर वाटलंच की एवढा टाईम नाही आहे तर मग जेल बनवून लावत असते, पण शक्यतो प्रयत्न करा की या पद्धतीनं कोरफडीचं पान जे आहे ते डायरेक्ट केसांवरती लावा आणि हलक्या हाताने थोडासा मसाज मसाज करा. आणि या पद्धतीनं जेव्हा तुम्ही बघा आता हे कसं ओढलं जाते केस खालच्या दिशेने, आणि यामुळेच काय होतं की तुमचे जे केस आहेत ते स्ट्रेट व्हायलासुद्धा मदत होते. या पद्धतीनं तुम्ही जर आठवड्यातून एकदा लावलात आणि हे सहा महिने नियमित लावला तर परमनंट तुमचे केस जे आहेत ते लांब म्हणजे सरळ होतात आणि केसाची लांबीसुद्धा तुम्हाला वाढलेली दिसणार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही डायरेक्ट कोरफडीचा वापर जो आहे तो करू शकता, कुठलीही मनामध्ये शंका घ्यायची अजिबात गरज नाही. तर स्किनलासुद्धा आपण डायरेक्ट कोरफड लावू शकतो का, हा सुद्धा प्रश्न होता. तर हो ताईंनो, ज्या पद्धतीनं मी आता तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीनं तुम्ही डायरेक्ट स्किनवरती कोरफड जर लावली, कोरफडीचं जेल वगैरे न बनवता डायरेक्ट जर कोरफड फ्रेश कोरफड लावली तर याचे दहा पट फायदे तुम्हाला जास्त मिळणारे आहेत आणि लवकर रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही कोरफडीचा जो वापर आहे तो स्किनसाठी आणि केसांसाठी डायरेक्ट करू शकता. काहीही कुठल्याही प्रकारचा दुष्परिणाम तुम्हाला होणार नाही. आणि अशा पद्धतीनं जेव्हा तुम्ही विंचरता, विंचरत विंचरत लावता तेव्हा तुम्हाला तुमचे जे केस आहेत खूप लवकर स्ट्रेट आणि लांब झालेले दिसणार आहेत, एवढी मात्र नक्की गॅरंटी. तर अशा प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका ताईंनो, कारण की माझ्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ येत असतात, डेली व्हिडिओ येत असतात. त्यासाठी तो जो व्हिडिओ असतो तो तुमच्यापर्यंत पोहोचावा असं वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.